ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान गिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे प्रश्न आहे आजचा की मला विनाकारण त्रास देतात लोक, माझी काही चूक नसताना मला मानसिक त्रास देतात, असा प्रश्न आहे. आणि या प्रश्नासारखे असे अनेक जणांना ते अनुभव पण असतील की आपली काही चूक नसते, परंतु आपल्याला लोक त्रास देतात, विनाकारण त्रास देतात. मग आपल्याला जर विनाकारण कुणी त्रास देत असेल आणि आपण समजा कमजोर आहेत, कमजोर कशानं की समजा ती समोरची व्यक्ती जरा आगाऊ असेल, आपण शांत आहेत, अगर काय आपण हे करू शकत नाही, त्यावेळेस आपण काय करू शकतो, शांत बसतो. परंतु शांत बसायचंच, समोरची व्यक्ती जरी आपल्याला त्रास देत असेल, कुठलाही त्रास देत असेल, मानसिक हो कुठलाही, फक्त शांत बसून काय करायचं, स्मरण करायचं. समजा आपण समोरची व्यक्ती जर समजा जरा विचित्र असेल की जाणून बुजून उगच उगच द्यायचा म्हणून देत असेल त्रास, त्यावेळेस आपण फक्त शांत बसून त्याला प्रत्युत्तरही काही द्यायचं नाही, बोलायचं नाही, काही नाही, फक्त मनातली मनात जप करायचा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. आता हा मनातली मनात आपण सतत जप केला आणि त्या व्यक्तीला मनामध्ये धरलं, तर ती व्यक्ती पुन्हा आपल्या शक्यतो वाटेला जात नाही. पण त्यापेक्षा बी पुन्हा समजा त्याला शिक्षाच करायची असेल, त्याला शिक्षा व्हावी असे वाटत असेल, तर त्याबरोबर आपल्याला दत्तगुरूचाही जप करावा लागतो. तेही करावं लागेल आणि हे बी करावं लागेल. फक्त मनातून विश्वासानं जप करायचा, मंत्र बोलायचा, श्री दत्तात्रेय नमः, श्री दत्तात्रेय नमः, श्री दत्तात्रेय नमः. तुम्ही हा प्रयोग करून पहा. हा, तुम्हाला झटपट दिसणार नाही त्याचं काय झालं, पण कालांतराने ती व्यक्ती एवढी कमजोर होऊन जाईल की आयुष्यभर ती त्याच परिस्थितीत राहील. तिला अशी काही व्यक्ती दुसरी भेटन, दुसरी त्याच्या वरचढ, आणि तुम्हाला एक पट जरी त्रास दिला असेल तर त्याला चौपट त्रास देणारी व्यक्ती त्याला भेटेल आणि तेही तुम्हाला कळेल, समजेल, तुमच्या समोर कदाचित होईल. आता एवढ्या गोष्टीतून सांगायचंय काय की तुम्ही फक्त ईश्वरावर श्रद्धा ठेवून या गोष्टी केल्यानंतर आपण घाबरायचं नाही. कारण आपल्याला कुणी त्रास दिला, काही दिलं, फक्त आपलं ईश्वराचं नामस्मरण करणे, शांततेने घेणे. आपण शांत बसतोय म्हणून समोरची व्यक्ती जास्त त्रास देत असेल असं वाटतंय तुम्हाला, पण थोडा दम करायचा, थोडा दम करायचा आणि बघा तुम्ही, वेळ द्यावा लागतो थोडासा या कामाला. याच्यात करणी तोडगा करण्याची काय आवश्यकता नाही. फक्त तुम्ही विश्वासानं, श्रद्धेनं नामस्मरण करा आणि ईश्वरावर श्रद्धा ठेवून पूजा अर्चा करत जा. ही एक दैवी शक्ती आपल्या अंतर्गत शरीरामध्ये निर्माण होते आणि ती शक्ती समोरच्या व्यक्तीवर आघात करते.
हे असं सांगावांगी पुस्तकी वगैरे असा काही प्रकार नाही, आम्ही प्रयोग करून पाहिले असतात, हे अनुभवलेलं असतं, त्या ह्यानं सांगत असतो. बिना अनुभवाचं मी सांगत बी नाही काही. तर तुम्हालाही असा काही प्रकारचा त्रास होत असेल तर फक्त मी सांगितलेले मंत्र तेवढं करा. पूजा अर्चा करत जा, शंभूवर विश्वास ठेवा, देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवा आणि करत राहा, होऊन जाईल व्यवस्थित, काळजी करू नका. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.